एकदम सोपी पद्धत आहे. नमस्कार, तर चला आज बनवूया आपण बेसन लाडू एक किलोच्या प्रमाणात. हे एक किलो डाळीचं पीठ आहे हरभऱ्याच्या, हे अर्धा किलो तूप आणि ही नऊशे ग्राम साखर आहे. एक किलो मधली थोडीशी काढून ठेवायची आणि ही आठ ते नऊ विलायची. तर चला आज आपण बनवूया बेसनचे लाडू साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला सगळ्यात अगोदर आपण गॅस चालू करून घेऊया. थोडं दहा ते पंधरा मिनिट अगोदर न तूप टाकताच बेसन भाजून घ्यायचं. सुरुवातीलाच बेसन टाकलं आणि तूप टाकलं की गुटुळ्या होते, त्याच्यामुळं अगोदर व्यवस्थित भाजून घ्यायचं मंद आचेवर आणि नंतर तूप टाकायचं. तर आता आपण हे भाजून घेऊया. तर लवकर भाजून पण होते आणि तेल टाकल्यानंतर काय होते, ती गुटुळ्या झाल्यानंतर ते मधलं गुटुळीमधलं कच्चंच राहते. त्याच्यामुळं अगोदर हे असंच सुक्खं भाजून घ्यायचं दहा ते पंधरा मिनिट आणि नंतर तूप टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता आपले हे पीठ नॉर्मल भाजलेले आहे. तर आता आपण तूप टाकून घेऊ. जोपर्यंत पीठ एकदम असं हलकं भाजून भाजून असं ही होत नाही, असं वरी येते पीठ असं भाजल्यानंतर व्यवस्थित. तर मी तुम्हाला दाखवतेच. तर मी सर्व पीठ टाकून घेतलेलं आहे. मग थोडंसं ठेवलं होतं त्याच्यामुळे ते पातळ दिसत होतं. आता मी हे सगळं तूप टाकलेलं आहे. एक किलो बेसनला अर्धा किलो तूप. तर हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. मंद आचेवर करायचं, नाही तर लगेच जळते. असं हे असं उलटले पांढरा कलर कसा होते, असं पूर्ण बेसन आता हे फुगून जास्त होते. तर चला आता बघा हे पीठ एकदम हलकं झालेलं दिसते ना. हे असं जवळ कलर बदलत नाही तोपर्यंत पीठ हलवत राहायचं. तर आपले आता हे पीठ भाजत आलेले आहे बघा. हे आता पुन्हा आपल्याला हलवायला असं एकदम हलकं जायलं ना तर ओळखायचं की आपलं आता पीठ भाजत आलेले आहे. नाहीतर सुरुवातीला कसं असते, असं जड जाते हे हलवायला. आता काही नाही, इझिली असं हलवलं जातं. एकदम हलकं झालंय पीठ. आता असं खालून चिटकायला थोडं थोडं चालू झालं, कलर बदलायला कसं हलकं झालंय. सुरुवातीला सगळ्या गाठी गाठी होतं, हे पीठ हलकं झालं. बघू शकता कसं दिसतंय, हे जाळी कशी सुटली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया ह्याच्यामध्ये.
हे थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपण हे फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी ठेवू. तर आता आपलं हे पीठ थंड झालेलं आहे, थंड करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता विलायची पावडर टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये, ही साखर हे मिक्स करून घ्यायचं. हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं, हे असं करून घ्यायचं जरा. हे सगळं एकजीव झाले बघा आता. आता मस्त तुम्हाला जसं आवडेल तसा आकार देऊन तुम्ही लाडू बनवू शकता. मी असा पेढ्याचा आकार देऊन असे लाडू बनवते आणि असे असे याच्यावर असं पिस्ता लावायचं. तर आता हे सगळं आपण बनवून घेऊया. बघा कसं बनवते मी, एकदम सोपी पद्धत आहे. हे आपले बघा आता बनवत आलेले आहेत.